नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सभी से जुदा जिसका अंदाज है, सभी से जुदा जिसका अंदाज है, जिन्हें अपने जिंतूर वालों पर नाज है, वही प्रताप भैया देशमुख की बुलंद आवाज है. लक्षात असू द्या, तर लक्षात असू द्या, येणाऱ्या दोन तारखेला येणाऱ्या दोन तारखेला कोणाच्याही भूलथापेला, आमिषाला बळी न पडता आपला स्वतः शहराचा विकास करण्याची धमक असणारा उमेदवार म्हणजेच प्रताप भैया देशमुख, ज्यांच्या हा निवडणूक मार्गदर्शक बोर्डीकर साहेब तसंच पालकमंत्री मेघना दिदी बोर्डीकर यांच्या मार्गदर्शनाखाली हे निवडणूक लढवत आहेत. तरी सर्वांनी येणाऱ्या दोन तारखेला सकाळी सात ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत फक्त एकच काम करायचंय, दिसला कमळ की दाबायचं बटन, दिसला कमळ की दाबायचं बटन, दिसला कमळ की दाबायचं बटन, दिसला कमळ की दाबायचं बटन. लक्षात असू द्या, निवडणूक निशाणी कमळ, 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 कमळ.
तो विकास केलेला आहे. याचे जे तरुण तडफदार उमेदवार असतात बीजेपीचे, हे प्रत्येक आपल्या शहराचा, आपल्या गावाचा, तालुक्याचा विकास करणे हा त्यांचा ध्यास असतो. त्यामुळे आपलं अमूल्य मत हे फक्त आणि फक्त बीजेपीलाच म्हणजे आपल्या कमळालाच द्यायचं. जर या ठिकाणी जर आपले शत्रुघ्न सिन्हा आले तर शत्रुघ्न सिन्हा कसे म्हणतील, आहो खामोश, रोके सोखे तुम्हाला पद भरना केलं और कहाँ पे दो खाता जमीन जीने मारना केलं. क्या इतना भी नहीं जानते हो बरखुरदार, अपने जिंतूर शहर में बीजेपी के उम्मीदवार प्रताप राव जी देशमुख खड़े हुए, जिनके सिर के ऊपर बोर्डीकर साहब का हाथ है और जिन्हें मेघना दीदी का साथ है, ऐसे उम्मीदवार हमारे जिंतूर शहर को नसीब हुए है. तो हमें अपना फर्ज निभाना है और हमें अपना कीमती वोट सिर्फ और सिर्फ प्रताप भैया देशमुख को देना है और उन्हीं को जिताना है. उनकी जीत यानी तुम्हारी जीत, मेरी जीत, हम सबकी जीत. तर याच्यानंतर अरे ओ लाले, मेरे जिगर के छल्ले, यहाँ तो सभी के सभी दिल जले हैं और हर कोई बोले है तो बस कमल ही कमल बोले है. <laughs> या ठिकाणी हो, हो, जर या ठिकाणी जर आपले घातक मधले सन्नी देओल आणि डॅनी डेन्झोंगपा आले, कात्या ते कसे म्हणतील? कात्या कसे म्हणतील बघा, कात्या अशा असतात, कात्या कसे म्हणतात, काशीनाथ तुम हमें अपना कीमती वोट दो, हम तुम्हें रुपया पैसे देंगे, दौलत देंगे, लोग डरेंगे तुमसे. त्यावर सनी देओल, ये मजदूर का हाथ है कातिया, लोहा पिघला कर उसका आकार बदल देता है. तू क्या सोचता है? तू कहे तो काटू, तू कहे तो भोंकू, तेरे डर और खौफ के आगे मैं मेरा कीमती वोट किसी और पक्ष को दूं? हरगिज नहीं कातिया. मैं मेरे की वोट की कीमत को, अहमियत को जानता हूं. मैं मेरा कीमती वोट सिर्फ और सिर्फ प्रताप भैया देशमुख को दूंगा और उन्हीं को जिताऊंगा. तर अशा प्रकारे तुम्ही देखील आपलं अमूल्य जे मत आहे हे फक्त आणि फक्त बीजेपीचे उमेदवार माननीय प्रताप भैया देशमुख यांना द्यायचंय, यांनाच निवडून आणायचंय. यांचा विजय म्हणजे तुमचा विजय, माझा विजय, आपला विजय, आपल्या जिंतूर शहराचा विजय.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.